नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. 75 ते 100 दिवसामध्ये इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये मण्याचा पॉइंट आणि मण्याची जाडी कशी टिकून ठेवता येईल आणि त्यासाठी लांबी वाढवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये 75 ते 100 दिवसात आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणती फवारण्या केल्यानंतर मण्याची जाडी आणि लांबी टिकून ठेवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 75 दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण माणिक चमन व्हरायटीत उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सोमनाथ देवराम आहेर,
सोमनाथ देवराम मायर. आपला पत्ता,
मुक्काम पोस्ट बहादुरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9359260927.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
डॉक्टर किसनला हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष. काय वाटलं तुम्हाला, म्हणजे या वर्षी आता ही 75 दिवसाची बाग आहे, साधारणतः पोंगा स्टेजला पाऊस होता, फ्लॉवरिंगमध्ये पाऊस होता, आता गेल्या 8-10 दिवसापूर्वी पण पाऊस झाला. एकंदरीत आपण मालाची संख्या असेल, मण्याचा पॉइंट असेल, या सगळ्या गोष्टी आपण बघतोय. काय जाणवलं तुम्हाला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन?
बागेचा प्लॉट मी याच वर्षी रजिस्टर केला. मागच्या वर्षी टमाट्याचा होता, पण यावर्षी रजिस्टर केल्यानंतर डावण्याही नाही आणि गळकुजही नाही आहे आणि लांबी पण चांगली भेटली.
SSN
माल माल हा निम्मा माल काढून टाकेल याच्यातून वांग्याच्या टायमाला,
निम्मा माल काढून टाकलाय
पोंग्याचे टाइम.
फेलच्या टायमाला.
ऑगस्ट हो फेलच्या टायमाला.
नाहीतर बरेच लोकांचं अपडाऊन राहणे असं
बर बर. म्हणजे काका एकंदरीत तुम्ही 3 वर्षापासून युट्यूबला व्हिडिओ बघत,
हो बघतो,
बघतो मी,
टोमॅटोमध्ये, द्राक्षामध्ये पण काही गोष्टी वापरून बघितल्या, पण यावर्षी प्रत्यक्ष शेड्यूल घेतलं,
वापरून बघितलं, शेड्यूल घेतलं.
शेड्यूल घेतलंय.
त्याचा काय बेनिफिट जाणवतोय तुम्हाला?
नाही, माझ्या अनुभवात मी आता 25 वर्षापासून द्राक्ष बाग शेती करतोय स्वतः. बाकीचे मुलं पण माझं टेक्निकलच्या नुसार मला ह्या वर्षीचा अनुभव खूप जबरदस्त आला. या माणिक चमनच्या व्हरायटीच्या मानानं पॉईंट मिळत नव्हता.
कारण आता भरपूर नवीन व्हरायटी आल्या, अनुष्का, SSN, super असेल, अगदी बुलेट आता नवीन व्हरायटी आली
आहे ना,
हो
पॉईंटसाठी. पण ही सगळ्यात जुनी व्हरायटी माणिक चमन, हिला आपण आज मितीस आपण जवळजवळ एक 10 इंचाचा पॉईंट काढलाय. मण्यात आपल्याला आपल्या व्हिडिओचा विषय हाच आहे की हे जे काही 75 दिवस इथून 10-12 दिवसात मण्यात पाणी टच होईल आणि त्यानंतर आपल्याला शुगर येईपर्यंत याच मण्याची लांबी आणि जाडी कशी टिकून ठेवता येईल त्या संदर्भामध्ये आपल्याला काय कामकाज करावं लागेल त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आपण जर बघितला तर हा जो मणी आहे हा मणी आपल्याला लांब दिसतोय,
हां,
हो हो
थोडा जाड व्हायला लागला, पण हीच लांबी आपल्याला मण्यात पाणी आल्यानंतर अशी अजून थोडंसं वाढली पाहिजे.
जाड व्हायला लागला मग पाहिजे.
मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भात आता 75 दिवसाचा प्लॉट आहे, आपण बघतोय 75 दिवसाच्या दरम्यान उकड्या आणि बर्निंगच्या समस्या येतात,
येतात.
हो.
त्या येऊ नये म्हणून. त्याचप्रमाणे याच दरम्यान साईज थांबली जाते, पॉईंट मिळत नाही म्हणून आपण अतिरिक्त PGRचा स्प्रे करतो. तो न करता आपल्याला मण्यामध्ये 10 ते 15% पाणी येईपर्यंत थांबायचं आहे आणि या दरम्यान आपल्याला फ्लड इरिगेशन करायचं नाही. आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या चांगलं 6 ते 7 तास पाणी आपल्याला हेवी सॉईल असेल तर देऊन घ्यायचं आहे. आणि हा आतमध्ये जो कडकपणा आहे, इथं आपल्याला रोटरी असेल किंवा त्या ठिकाणी जर कडकपणा असेल, या दोन्ही जे tractor चे तास आहे इथं तास मारून वापसा काढून देऊन त्या तासामध्ये पाणी जर आपण सोडलं, त्या पाण्यासोबत 75-80 दिवसाला एकरी 50 किलो डाय अमोनियम फॉस्फेट, 25 kilo urea, म्हणजे देठाजवळ ज्या गाठी त्या ठिकाणी तयार होतात, अमोनिकल नायट्रोजन असेल, नायट्रेट नायट्रोजन असेल, त्याचा पुरवठा वेलीला व्यवस्थित न झाल्यामुळं त्या गोष्टी आपल्याबाबत घडतात. वेलीमध्ये पोटॅशची लेवल वाढते. पोटॅश आपल्याला मण्यात पाणी आल्यानंतर वेलीला गेला पाहिजे, तो अगोदरच वेलीमध्ये ठासून भरल्यामुळं तर दरवर्षी आपण शेतकरी मित्रांनो वजन वाढण्यासाठी पोटॅशची अतिरिक्त मात्रा, त्याचप्रमाणे खरड छाटणीमध्ये काडी परिपक्वतेसाठी वरतून SOPच्या फवारण्या, जमिनीतून SOP देणं किंवा 0-0-50 देणं, यामुळं आपल्याला या समस्या येतात. आता आपला व्हिडिओचा विषय असा आहे की 75 ते 100 दिवसामध्ये ह्या मण्याची जाडी आणि लांबी आपण कशी टिकून ठेवायची. प्रामुख्याने नीट लक्षात घ्या, 75 ते 80 दिवसाला आपल्याला जमिनीतून जर मात्रा द्यायची असेल अन्नद्रव्य व्यवस्थापनाची, त्याच्यासाठी एक स्लरी खूप महत्वाची आहे की इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये लांबी टिकून ठेवण्यासाठी एकरी 10 किलो झिंक सल्फेट, एकरी 10 किलो झिंक सल्फेट, 1 litre platinum, 4 kilo गूळ, 500 ग्रॅम इड्डा फेरस, हे तिन्ही चारही एकत्र करून घ्या. 500 ग्रॅम इड्डा ferrous, 10 kilo zinc sulphate, zinc sulphate chelated zinc नाही, झिंक सल्फेट, सल्फेट फॉर्म मधलं झिंक 10 किलो, 1 लिटर प्लॅटिनम.
sulphate.
नीट लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेणं, नांगर तास टाकून वापसा काढून घेणं. जसंही मण्यामध्ये पाणी येईल, कुठंतरी 5-10% मण्यामध्ये पाणी टच होईल, त्यावेळेस SS मशीनच्या माध्यमातून, चिमा मशीनच्या माध्यमातून, ATR नोजलच्या माध्यमातून एकरी प्रमाण 12 ग्रॅम जीए, 1 litre long site, 1 litre long size, 1 litre टेक्याल, 250 ml liquid form मधलं झिंक आपल्याला मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचं उपलब्ध आहे. लिक्विड फॉर्म मधलं नीट लक्षात घ्या, चिलेटेड झिंक आपण 100 ग्रॅम रेग्युलर वापरतो. इथं लिक्विड झिंक 250 मिली आपल्याला तो spray SS machine, Chima machine, ATR nozzle यापैकी कुठल्याही मार्ग म्हणजे त्या ठिकाणी कुठलंही तुम्ही यंत्र वापरू शकतात. ही फवारणी केल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या. जे नांगर तास टाकलंय त्याच्यामध्ये डायअमोनियम फॉस्फेट युरिया फोकलाय, तिथं आंतरमशागत करून घ्या. वापसा येईल, आंतरमशागत करून घ्या. आंतरमशागत नंतर जो काही जीएचा स्प्रे तुमचा SS मशीनचा जातो, 4 ते 5 दिवस जाऊ द्या. 4-5 दिवसानंतर जीए 200 लिटर पाण्याला अगदी साध्या tractor ने जरी फवारणी केली, 200 लिटर पाण्याला जीए 2 ग्रॅम, जीए 2 ग्रॅम, लिक्विड झिंक परत एकदा 200 ते 250 मिली आणि टेककॅल 500 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी द्या. कितीही पाऊस आला, कितीही थंडी राहिली तर मनी एअर क्रॅक जाणार नाही, मनी फाटणार नाही, मण्याची लांबी आणि जाडी टिकून राहिल्याशिवाय राहणार नाही. आता 100 दिवसाच्या आसपास बाग झाली, 80-85 दिवसाला अर्लीमध्ये पाणी टच झालं किंवा 92-95 दिवसाला टच झालं. जिथं तुम्ही SS मशीनचा स्प्रे केला, पाणी दिलं, 8 दिवस गेले, 100, 102, 105 दिवसाचा प्लॉट झाला, 10, 12, 15 दिवसामध्ये अर्लीचे प्लॉट तुमच्या हार्वेस्टिंगला येणार आहे. शुगर आली पाहिजे, लांबी टिकून राहिली पाहिजे, मण्याची जाडी टिकून राहिली पाहिजे, क्रंचीपणा टिकून राहिला पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी 100, 102, 105 दिवसाला एक स्लरी खूप महत्वाची आहे. एकरी 10 लिटर देशी गाईचं दूध, 15 ते 20 kilo sulphate of potash, 5 litre 4 stroke, 4 kilo गूळ आणि 12 देशी गावरान कोंबडीचे अंडे. चांगले ते अंडे फक्त त्याचं टरफलं काढून टाका, त्याचा आतमधला जो काही गर आहे तो त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्या, गुळाबरोबर चांगलं द्रावण तयार करून घ्या. 4 स्ट्रोक, SOP, दूध हे सगळं एकत्र करा, 24 ते 48 भिजवा, कपड्याने एक चांगलं वस्त्रगाळ करून घ्या आणि ड्रिपमधून सोडून द्या. 2 पुढच्या फवारण्या करा. शुगर स्टार 500 मिली, पोटॅशियम सोनाईट 1 किलो, 4 दिवस जाऊ द्या. 4 दिवसानंतर कोलर potash 300 gram, sugar star 500 milli, sugar check करा, 16-18 ब्रिक शुगर लागेल, मण्याची जाडी, लांबी, वजन खूप चांगलं मिळेल. अतिरिक्त खतांचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायची गरज येणार नाही. सोमनाथ अय्यर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. मण्याची माणिक चमनच्या हिशोबाने जर आपण बघितलं, लोड असेल, काकांनी सांगितलं की निम्मा माल तोडून टाकला, आपण हे बंच बघतोय, मण्याची लांबी असेल, जाडी असेल, सगळ्या गोष्टी आहे. आता हा मणी काही लांब नाही, म्हणजे हे जे मणी आहे हे आपण बघतोय, जवळजवळ आपण जर बघितलं एक पेर जे आपण म्हणतो एक पेऱ्याचं अंतर आहे, बरोबर ना काका?
एक पेऱ्याचं अंतर. हो.
मग आपल्याला हे अजून पुढं 2 इंच कसं वाढवायचं आणि याची जाडी कशी वाढवायची, त्याच्यासाठी तुम्हाला तर वेळापत्रक येईलच, पण इतर जे शेतकरी बांधव आहे, SSN, super, Anushka, वेगवेगळ्या इलोंगेशन व्हरायटी आहे, माणिक चमन सारख्या व्हरायटीत आपण एवढी चांगली लांबी मिळू शकतो, तर इतर व्हरायट्यांमध्ये का नाही? त्या संदर्भामध्ये 75 ते 100 दिवसात आपण हे कामकाज केलंच पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही आता 75 दिवसापर्यंत या प्लॉटमध्ये काम केलं, शेजारी पण आपला प्लॉट आहे, तो याच्यापेक्षा 8-10 दिवसाचा लेट आहे, तिकडं पण चांगली लांबी आपल्याला मिळालेली आहे.
हो, लेट आहे.
एकंदरीत फक्त एक शेवटचा प्रश्न विचारतो, इतर तुमच्या वयातील जे द्राक्ष बागायतदार आहे की चांदवड तालुका आहे, इतरही सोलापूर, सांगली बऱ्याचशा ठिकाणी डॉक्टर किसानचे युट्यूबचे व्हिडिओ बघितले जातात, सगळ्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही? तुम्हाला वैयक्तिक आलेल्या अनुभवातून काय सल्ला द्याल?
नाही, मी तर हेच सांगू शकेल का डॉक्टर किसानचं शेड्यूल प्रत्येकाने हे केलं पाहिजे, वापरलं पाहिजे.
आणि त्याच्यातून खर्चाची खूप बचत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचे
सगळ्यात महत्वाचं, काका इकडे या. एक मिनिट, एक मिनिट, तुमचं स्टेटमेंट मला घ्यायचंय. 25 वर्षाचा तुमच्याकडे अनुभव आहे, फक्त एक वाक्य तुमच्याकडून जाणून घ्यायचंय की वेळापत्रक घेतल्यानंतर तुम्ही करत असलेल्या खर्चामध्ये खरंच बचत होऊन क्वालिटी सुधारली का?
मग माझ्या 25 वर्षाच्या अनुभवानं मी इथून मागं जे सांगितलं ते आलं ते शेड्यूल मारायचं, ते यूज करायचं, खर्च होऊन जायचं आणि क्वालिटी बिघडून जायची. आणि काही वेळेस पाणी उतरायचं टच व्हायचं, त्यामुळे क्रॅक होऊन गेलो होता एकदा प्लॅट, पूर्ण
क्रॅक होऊन.
2 वर्ष क्रॅक होऊन गेले.
प्लॅट 2 वर्षाला हा प्लॅट 20 आणि 22 रुपयांनी द्यावा खाली करावा लागला होता. म्हणजे मला चालू वर्षीचा अनुभवानुसार इतका तो लवचिकपणा या थंडीमुळे बी आणि लांबी आणि मालाची जी टिपिन क्वालिटी ना, आज एकदम लस्टर दुधी कलर दिसतो
यावर्षी मालात पण स्ट्रॉंगपणा पण जास्त आहे.
नक्कीच. आणि परत एकदा याच प्लॉटमध्ये अजून 25 दिवसांनी मी येईल आणि मी जो आज शब्द दिलाय की अशा पद्धतीने आपण व्यवस्थापन केलं तर लांबी आणि जाडी वाढू शकते.
असं.
परत याच प्लॉटचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो पुढच्या 30 दिवसात काकांसोबत, सोमनाथ आयर सोबत आपण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्यापर्यंत तो पोहोचवल्याशिवाय मी राहणार नाही. हे काम जर आपण 25 दिवसात केलं तर जिवंत उदाहरण याच प्लॉटचं. हा प्लॉट तुम्ही बघताय, 30 दिवसानंतर परत हाच प्लॉट, याच्यामध्ये काय काय केलं आणि कशा पद्धतीने केलं तो व्हिडिओ तुम्हाला मी दिल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
आणि मला एक ते सांगायचे शेवटचा मुद्दा, काही जे डॉक्टर प्रॉडक्ट राहते ना ते इथं आपल्याकडून अदबवून घेत्या का, असं सांगा तुम्ही तसं सांगा, असं ती क्वालिटी राहत नाही तरी ते सांगून व्हिडिओ बनवून घेत्या.
<laughs>
पण ही माझ्या दृष्टीनं मी एक तर स्पष्ट माणूस आहे आणि ते मला पटलं म्हणून मी इथं आज लाईव्ह बोलून राहिलो, नाही तर मी बोलू नसतो.
बोल. <laughs> नक्की नक्की, धन्यवाद.
धन्यवाद, आभारी.
धन्यवाद.
हे पहिलं बोलायला होतं.